आमच्याकडे आधी POP होतं. आणि मी इथेच नाश्ता करायला बसली, जायचं होतं सकाळी मला ऑफिसला. आणि एकदाच असा कर कर असा आवाज झाला. मी म्हटलं आवाज कुठून येतोय? मला वाटलं कुठे बाहेर काम चालू आहे, पण नंतर बघितलं तर मला सिलिंग तिथे खाली येताना दिसलं. सिलिंग खाली येताना दिसलं. मी ह्यांना हाक मारली, अहो म्हटलं हे बघा हे पडतंय वाटतं. आणि मी माझा चहाचा कप उचलला आणि इथे गेले. इथे गेले आणि हे असं क्रॅक झालं इथे मध्ये, हे दोन्ही फॅन गेलेले आणि ते तिथे अडकून राहिलेलं त्यांच्या स्वामींच्या त्या फोटोवर. म्हणजे एक दोन क्षण तर आम्ही थरथर कापतच होतो ती सगळी परिस्थिती बघून.
पण ते महाराजांच्या फोटोवरतीच
ते अडकून राहिलं. आणि तुम्हाला म्हणजे सांगते, तो फक्त एका खिळ्यावर फोटो आहे, त्यांनी त्याला सपोर्ट पण लावून घेतला नाहीये माझ्याकडनं, दोनदा लावलेला काढून टाकला, पडलं ते खाली. त्या खिळ्यावर एवढं सगळं सिलिंग अडकून होतं, माझं कसलंच नुकसान झालं नाही काहीच. मुळात माझा जीव वाचला.
खरीच गोष्ट आहे. आणि म्हणजे एवढं सिलिंग पडणं, सिलिंग हे खूप हेवी असतं.
आणि तो बघा ना, तो फोटो केवढासा, त्याचा खिळा बाजूला तुम्हाला दिसतायत का दोन? बघा ते बघा आधीचे टोचलेले आहेत. आणि ते एका खिळ्यावर आहेत.
बरोबर.
तिथे. आणि त्यांनी ते ती माणसं कॉन्ट्रॅक्टर येईपर्यंत त्याच्यावर, दुपारपर्यंत त्याच्यावर तोलून धरलं होतं.
बापरे, महाराजांमध्येच सामर्थ्य आहे. स्वामी समर्थ समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अंधेरीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय. तर आज आपल्यासोबत मधुरा सावंत ताई, स्वामी भक्त, ते आज आपल्याला त्यांचा स्वामींबद्दल आलेला अनुभव शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आपलं या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्हाला फारच आनंद वाटेल तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा आमच्या चॅनलला.
श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव म्हणजे मी कॉलेजमध्ये असल्यापासून स्वामी माझ्या आयुष्यात आले. तोपर्यंत माझे आजोबा दत्तभक्त होते, त्यामुळे आम्ही दत्तगुरूंचंच नेहमी आमच्याकडे केलं जायचं, म्हणजे अगदी गुरुवारच्या उपवासापासून सगळं असायचं. आणि त्यानंतर स्वामी भक्ती सुरू झाल्यावर पहिलं तर माझं नित्यपठण सेवा पोथी वाचन चालू झालं. म्हणजे मी जवळजवळ 30 वर्ष ती पोथी वाचते, आज ती माझी तोंडपाठ आहे. पण त्या त्या अनुषंगाने कसं झालं बघा, माझं ऑफिस होतं ते पण शिवाजी पार्कला होतं आणि मठ दादरचा, त्यामुळे मला मठात जाणं व्हायचं बऱ्याचदा. लग्न फार वडिलांच्या फार अथक प्रयत्नानंतर जमलं आणि जेव्हा जमवलं तेव्हा आमची नाडी एक होती दोघांची पण. मग असं सगळेजण सांगायला लागले की नाही, मग ते मुलं होण्यासाठी संततीचं अडचणी येऊ शकतात. माझ्या वडिलांचे मित्र होते, ते ज्योतिषी होते, तर त्यांनी सांगितलं की काही होत नाही, तू फक्त रक्तगट तपास आणि त्याप्रमाणे जर ते चालणार असेल तर लग्न करायला काही हरकत नाही. मग त्याप्रमाणे आमचं लग्नही झालं. पण त्या पटवर्धन काकांनी आम्हाला एक स्तोत्र दिलेलं आणि ते सांगितलेलं की कुठच्याही मंदिरात जा, गुरुजींना म्हणायला सांगते स्तोत्र आणि तुम्ही दोघांनी त्यांना नमस्कार करा आणि पांढरं दान करा. हे सगळं मी मठातच केलं स्वामींच्या दादरच्या.
आणि दुसऱ्याच महिन्यात मला चाहूल लागली की मी आई होणार आहे. आणि जी ड्यू डेट होती ती नेमकी स्वामींचा प्रकट दिनच.
महाराजांचा प्रसाद.
आणि बाळंत झाले मी आदल्या दिवशी, पण माझ्या मुलाला ती अमावास्या मिळाली. त्यामुळे स्वामींची रास आहे तीच त्याची रास आहे.
अरे वा.
आणि तिथून माझी जास्त सेवा चालू झाली. असं म्हणता म्हणता ते नित्यपठण सेवा माझी, मी म्हटलं ना, पोथी पाठ झाली.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग मी बसमध्ये, म्हणजे अंधेरी ते आंबोली ते अंधेरी स्टेशन जाताना नेहमी ती पोथी बसमध्ये म्हणत बोलत असायची, दुसरं काही करण्यापेक्षा ते बरं म्हणून.
हम्म, हम्म.
तर आता अशी स्थिती झाली की मी म्हणतेय पोथी, मला सगळं दिसतंय, बसमधून सगळी माणसं दिसतायत, पण तरी डोळ्यासमोर स्वामीच असतात, स्वामींची मूर्ती असते. म्हणजे ही जास्त माझ्यासाठी महत्वाची, माझ्यावरची स्वामी कृपा आहे असं मी समजते. त्याच्यानंतरची स्वामी कृपा म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सारखं चालूच असतं. म्हणजे मी कोविड नंतर खरं या मार्गाला मी जास्त लागले. पण जेव्हा मी नुसतं वाचायचे की ते तारक मंत्र म्हणा, पेल्यामध्ये 3 बोटं घालून ठेवा, ते तुम्ही तीर्थ म्हणून घ्या. पण ज्यावेळी माझ्या मैत्रिणींना काही दुर्धर रोग होते की त्यांना खूप गरज होती मॉरल सपोर्टची, औषधं तर चालू होती, पण माझ्या मनात आलं की नाही, आपण करावं त्यांच्यासाठी.
बरोबर, हो.
तर मी तो प्रयोग केला तारक मंत्राचा तीर्थ तयार करण्याचा. आणि त्या मुली ह्या मार्गातल्या अजिबात नाहीत, त्यांना स्वामींचा गंधही नाही. अशा मुलींना मी एवढंच सांगितलं, माझ्यावर विश्वास ठेवा आणि हे पाणी तुम्ही प्या आणि सर्जरीला जा, काहीही होत नाही. त्या मुलीने मला 8 दिवसांनी मला येऊन सांगायला लागली, मॅडम त्या पाण्यात तुम्ही काही घालता का? तुम्ही म्हटलं काही नाही ग, फक्त माझी 3 बोटं असतात. तर म्हणाले अहो त्याचं एकदम सुगंध येतो पिताना.
बापरे.
हे 2 झाले. त्याच्यानंतर असं नाहीये की ही सगळी स्वामी कृपा अनुभवताना मला काहीच अडचणी नाही आल्या, अनंत अडचणी आल्या, म्हणजे पराकोटीच्या अडचणी आल्या. किती वेळा मी अशी हतबल होऊन बसलेली असायची की आता काय आहे स्वामी पुढे माझ्या. अशा वेळेला सुद्धा माझी जी पारायणातली आमची ऍडमिन होती डॉक्टर समीरा समर्थ, तिचा फोन यायचा मला, मावशी काय झालंय, तू तू अपसेट आहेस वाटतं, मी कधीच कोणाला सांगितलं नाही अडचणी त्या. तर मी म्हटलं नाही ग, मी बरी आहे. नाही नाही, मला स्वामी सांगतायत मावशीला फोन कर, ती टेन्शन मध्ये आहे. असं एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा झालं. तिसऱ्या वेळेला तर तिने मला सांगितलं ओके तुला मला सांगायचे नाहीये, पण ते मला सांगतात की ती अडचणीत आहे म्हणून, तर तू 20वा अध्याय वाचून घे बरं चरित्रामृतातला. हे काय आहे, मी ती कल्याणला राहणारी, मी अंधेरीला राहणारी, तिने मला पाहिलेलं नाही, मी तिला पाहिलेलं नाही, आणि तिथून मला असा मेसेज येतो, स्वामी कृपाच, दुसरं काहीच नाही.
खरंच.
एकदा तर इतकं म्हणजे ऑफिसमध्ये अनंत अडचणी, सप्टेंबर 2019 अनंत चतुर्दशी होती. आदल्या दिवशी ऑफिसमध्ये खूप गोंधळ झाला होता आणि म्हणजे मी एकदम ढमिष्टासारखीच झाली होती. म्हटलं काय स्वामी तुम्हाला दिसत नाहीये, माझी एवढी अडचणी झाली, तुम्ही अजिबातच लक्ष देत नाहीये, असं मी बोलते त्यांना सकाळी उठून. आणि सगळं वाचन तरी माझं वाचन कधीच कमी झालं नाही, की त्यांचं जप करणं कधीच कमी झालं नाही, कारण माझं अतिशय सरळ म्हणजे अढळ श्रद्धास्थान आहे ते म्हणजे. तर 9:30 वाजता मी सहज मोबाईल उघडला, पारायण आम्ही सारामृत वाचायचो ना, ते अपडेट करायला लागायचं आम्हाला. तर तिचा मला मेसेज, मावशी तू उठलीस ना, हा सकाळी 4:30ला होता तिचा मेसेज मला, तो मी पाहिला नव्हता. मावशी तू उठलीस ना तर मला फोन कर, मला सांग की आहे मी आता उठले, मग मी तुला पाठवते. तर मग मी तिला मेसेज केला की आता मी फ्री आहे. तर तिने मला एक फोटो पाठवला, त्याच्यावर ह्याच्या कृष्णा नदीवर हे उन्हाची तिरीप पडल्यानंतर 2 पावलं तयार झालेली होती त्या तिरीपांची. आणि म्हणाली श्रीपाद श्रीवल्लभांनी मला 3:30ला उठून घातलं, मला पहिला अध्याय वाचायला लावला आणि हा मी खूप आधी काढलेला फोटो आहे पण तुला पाठवायला सांगितला, तो तूच बघायचा आणि डिलीट करून टाकायचा.
अच्छा.
हे काय आहे? ही सुद्धा स्वामीच कृपा आहे, कारण दत्तगुरु आणि स्वामी हे दोनच अवतार मला माहिती होते, मधले मला माहितीच नव्हते. 2016ला श्रीपाद श्रीवल्लभांचं माझ्या आयुष्यात आगमन झालं, मी त्यांचं चरित्रामृत वाचायला लागले, त्याचे सुद्धा अनुभव बरेच आहेत, पण मूळ मूळ ही सगळी भक्ती मार्ग मला स्वामींकडूनच मिळाला, स्वामींकडूनच हे सगळं मला प्राप्त झालं.
महाराजांनी
त्याच्यानंतर मला गिरनार ग्रुप मिळाला. 2014ला मी गिरनारला पहिल्यांदा जाऊन आले, कारण गिरनार हे नाव स्वामींच्या नित्यपठण सेवेमध्ये आहे पोथीत त्या.
अच्छा.
तर गिरनारला मी जाऊन आले आणि तेव्हा पण मला ब्रह्ममुहूर्ताला जे त्यांचे चरणकमल दिसले दत्तगुरूंचे, बाहेर येऊन मी ढसाढसा रडले आनंदाने.
अच्छा.
इतका मला खूप आनंद झाला. आणि तेव्हा मात्र
म्हणजे काय घडलं होतं तिथे?
कसं आहे, तुम्ही जेव्हा 10,000 पायऱ्या चढता तेव्हा तुम्ही एक एक उत्सुकता असते आपल्याला की मला होईल का दर्शन, मी चढू शकेन का, मी चढू शकणार की नाही चढू शकणार, मला होईल का तिथपर्यंत जाण. आणि ते बघितल्यानंतर मी अवाक झाले. इतक्या सगळ्यांनी मला सांगितलेले आमचा नमस्कार सांग, आमचा नमस्कार सांग. मी काहीच केलं तर मी नुसती ते चरणकमल बघितले आणि मला खूप खूप म्हणजे खूप आनंद, मी तुम्हाला नाही शब्दात सांगू शकणार. मी बाहेर आल्यानंतर मी लिटरली पायरीवर बसून ढसा ढसा रडलेच.
भाग्य लागतं महाराजांचं खरी गोष्ट.
पोचायला तिथपर्यंत. आणि त्याच्यानंतर तर माझी गाडी खरंच सुसाट सुरू सुटलीच, सगळी तीर्थक्षेत्र झाली.
2021ला आपल्याकडे कोविड झाला आणि 2021ला कोविडची परिस्थिती सुधारली नव्हती आणि माझ्या मुलाला परदेशात शिकायला जायचं. त्याचं सप्टेंबरमध्ये कॉलेज सुरू होणार, तर ऑगस्टमध्ये तो म्हणाला आता मला जावंच लागेल, कारण ते आधी होतच नव्हतं ना, जाणंच बंद होतं सगळं, फ्लाईट्सच बंद होते. पण ऑगस्टमध्ये सुरू झाले तर मला म्हणाला आता मला जावंच लागेल मामा, इथून होणार नाही, ते ऑनलाईन नाही होत आहेत, आता तिथे अटेंड करायचे. तर त्याची जी तारीख आली ना त्याच दिवशी माझं कुरवपूरला जाणं होतं राखी पौर्णिमेसाठी. माझे मिस्टर माझ्यावर भडकले, तू कॅन्सल कर जायचं, तो जाणार, तो आता किती दिवस आपल्याला भेटणार नाही आणि तू त्याला सोडायला नाही येणार. मी म्हटलं बघू पुढे. मी त्यांच्याशी भांडले आतमध्ये. मी म्हटलं माझी परीक्षा बघताय ना, मी श्रीपादांनाच राखी बांधायला जाणार, माझ्या मुलाची जबाबदारी तुमच्यावर आहे, तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. आणि मोठी मजा म्हणजे त्याचं ते फ्लाईट कॅन्सल झालं आणि त्याला मी जाण्याच्या आधी 2 दिवसाचं फ्लाईट मिळालं, त्याच्यात पण फक्त 2च सीट, त्याची आणि त्याच्या मित्राची, ते चार्टर होतं स्टुडंटचं सगळ्या, त्यामुळे तो त्याच्यातून गेला.
बापरे.
मी निर्विवादपणे जाऊन राखी पौर्णिमा साजरी करून आले कुरवपूरला. ही अशी ते थोडी परीक्षा पण घेतात, नाही अशातला भाग नाही. आणि दुसरा मागच्या वर्षीचा अनुभव म्हणजे आमच्याकडे आधी POP होतं. आणि मी इथेच नाश्ता करायला बसली, जायचं होतं सकाळी मला ऑफिसला, आणि एकदाच असा कर कर असा आवाज झाला. मी म्हटलं आवाज कुठून येतोय, मला वाटलं कुठे बाहेर काम चालू आहे, पण नंतर बघितलं तर मला सिलिंग तिथे खाली येताना दिसलं. सिलिंग खाली येताना दिसलं. मी ह्यांना हाक मारली, अहो म्हटलं हे बघा हे पडतंय वाटतं. आणि मी माझा चहाचा कप उचलला आणि इथे गेले, इथे गेले आणि हे असं क्रॅक झालं इथे मध्ये, हे दोन्ही फॅन गेलेले आणि ते तिथे अडकून राहिलेलं त्यांच्या स्वामींच्या त्या फोटोवर. म्हणजे 1-2 क्षण तर आम्ही थरथर कापतच होतो ती सगळी परिस्थिती बघून.
पण ते महाराजांच्या फोटोवरतीच
ते अडकून राहिलं. आणि तुम्हाला म्हणजे सांगते, तो फक्त एका खिळ्यावर फोटो आहे, त्यांनी त्याला सपोर्ट पण लावून घेतला नाहीये माझ्याकडनं, दोनदा लावलेला काढून टाकला, पडलं ते खाली. त्या खिळ्यावर एवढं सगळं सिलिंग अडकून होतं, माझं कसलंच नुकसान झालं नाही काहीच, मुळात माझा जीव वाचला.
खरीच गोष्ट आहे. आणि म्हणजे एवढं सिलिंग पडणं, सिलिंग हे खूप हेवी असतं.
आणि तो बघा ना तो फोटो केवढासा, त्याचा खिळा बाजूला तुम्हाला दिसतात का दोन, बघा ते बघा असे टोचलेले, आणि ते एका खिळ्यावर आहेत.
बरोबर.
तिथे. आणि त्यांनी ते ती माणसं कॉन्ट्रॅक्टर येईपर्यंत त्याच्यावर, दुपारपर्यंत त्याच्यावर तोडून धरलं होतं.
बापरे, महाराजांमध्येच सामर्थ्य आहे खरंच. ताई खूप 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 धन्यवाद अनुभव शेअर केल्याबद्दल. आणि नक्कीच खूप महाराजांच्या चरणी प्रार्थना की तुमची जी पण काही सेवा असो ती अजून ते अजून वाढून ते त्यांच्या हिशोबाने तुमची अजून सेवा करून घ्यावे ते. आणि मित्रांनो, नक्कीच तुम्हाला पण कुठला अनुभव आला असेल महाराजांचा तर तुम्ही आमच्यापर्यंत शेअर करा. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. पाली, जिल्हा रायगड इथं आपण मठ स्थापन करत आहे. त्या मठाच्या स्थापनेची सेवा जर तुम्हाला करायची असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.